सर्वोत्तम आजीवन मोफत क्रेडिट कार्ड दोन हजार चोवीस. आमचा हा व्हिडिओ इतर व्हिडिओंपेक्षा थोडा वेगळा असणार आहे. सहसा आम्ही तुम्हाला सहा ते सात चांगल्या क्रेडिट कार्ड्सबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन देऊ, पण ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पाच क्रेडिट कार्ड्स नाही, दहा नाही, तर अक्षरशः पंधरा क्रेडिट कार्ड्सची नावं सांगणार आहोत. आणि हा, ह्यापैकी कोणतेही कार्ड प्रायोजित नाही आहेत आणि आम्ही तुम्हाला ह्या कार्डची कोणतीही लिंक देणार नाही आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही स्वतंत्रपणे त्या बँकच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करा किंवा बँकेत जाऊन तुम्ही कार्ड घेऊ शकता. तर आम्ही दोन श्रेणींमध्ये ह्यांना विभागलं आहे. पहिल्या श्रेणीमध्ये आम्ही तुम्हाला हे सांगू ज्यांची वार्षिक शुल्क लागू होतात आणि दुसऱ्या श्रेणीमध्ये आम्ही तुम्हाला असे कार्ड सांगू जे लाईफ टाईम फ्री असतात. पहिला कार्ड आहे Axis My Zone credit card. या कार्डची वार्षिक फी जरी पाचशे प्लस जी एस टी असली तरी हा कार्ड आता फ्रीमध्ये तुम्हाला मिळतोय. ह्यामध्ये तुम्हाला चित्रपटाच्या तिकिटांवर buy one get one free मिळतंय, कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतोय आणि झिरो पॉईंट फोर पर्सेंटचे रिवॉर्ड रेट मिळत आहेत. ह्या कार्डबद्दल सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला स्विगीवर चोवीस टक्क्याचा डिस्काउंट मिळतोय. आधी चाळीस टक्के डिस्काउंट मिळत होता, पण आता त्यांनी कमी करून चोवीस टक्के केलंय. दुसरा कार्ड आहे ॲक्सिस फ्लिपकार्ट. आता रिसेंटली या कार्डची खूप डिव्हॅल्युएशन झाली आहे. आधी या कार्डवर फ्लिपकार्टवर फाईव्ह पर्सेंट कॅशबॅक होतं अनलिमिटेड, आता त्याला रिड्यूस करून त्यांनी दीड टक्के केलंय. जर तुम्हाला हा कार्ड लाईफ टाईम फ्री मिळतोय तर हे घेणं वर्थ it असेल. तिसरा कार्ड आहे H D F C Tata Neu Infinity. So this is one of the best credit card in RuPay credit card category. Normally या कार्डची वार्षिक फी आहे पंधराशे रुपये, पण जर तुम्ही कोणत्या स्पेसिफिक ठिकाणांवरून अर्ज करत असाल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये फ्री लाईफ टाईम ऑफर मिळत असेल तर तुम्ही हा कार्ड नक्कीच घेतला पाहिजे. आता lifetime free credit card कसा मिळेल, ह्याच्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, तर ह्यासाठी मी तुम्हाला रेकमेंड करते की तुम्ही आमची bekifaayati कम्युनिटी आहे ती जॉईन करा आणि त्याच्यावर तुम्हाला तुमचे बरेच डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील. जॉईन करण्यासाठी लिंक बायोमध्ये आहे. तर आता चौथा कार्ड आहे ए you excite ultra. आता ए यूचे बरेच दुसरे कार्ड्स पण आहेत, जसं की A U Altura, A U Altura plus, A U Excite, A U Ixigo, हे सगळे पण लिमिटेड ऑफरमध्ये लाईफ टाईम फ्री मिळत आहेत. ए यू एक्साइटमध्ये तुम्हाला ऑफलाईनवर एक टक्क्याचा कॅशबॅक, ऑनलाईनवर दोन टक्क्याचा आणि इंटरनॅशनल स्पेंड्सवर तीन टक्क्याचा कॅशबॅक मिळतोय. आता या कार्डमध्ये एक विशेष गोष्ट अशी आहे की तुम्हाला ह्याच्यामध्ये युटिलिटी, इन्शुरन्स, घराचं भाडं, शिक्षण, सरकारी सर्व्हिसेस ह्यावर झिरो पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंटचा कॅशबॅक मिळतोय आणि असे बरेच कमी कार्ड्स येतात जे ह्या सगळ्या गोष्टींवर कॅशबॅक ऑफर करतात. पाचवा कार्ड आहे कोटक मिंत्रा. आता ह्या कार्डची इंट्रोडक्शन देण्याची काहीच गरज नाहीये. ह्या कार्डमध्ये तुम्हाला सेव्हन पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा कॅशबॅक मिळतो मिंत्रावर, पण हा जो डिस्काउंट आहे तो कॅप केला जातो सेव्हन फिफ्टी रुपीज दर महिन्याला. Swiggy, Instamart, urban company, P V आरवर दीड टक्क्याचा कॅशबॅक. आणि बेस्ट पार्ट काय माहिती आहे का की जर तुमच्याकडे कोणताही कोटकचा एक्झिस्टिंग कार्ड असेल तर तुम्ही हा कार्ड घेऊ शकता. ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही एक बँकचे दोन मल्टिपल कार्ड्स ठेवू शकता. तशी तर ह्या एका कार्डची वार्षिक फी आहे पाचशे प्लस जी एस टी, पण तुम्हाला हे लिमिटेड टाईमसाठी फ्री मिळतोय. सहावा कार्ड आहे Federal Bank Celesta credit card. आता हा कार्ड दोन हजार तेवीसमध्येच लॉन्च झाला आहे आणि since then it is lifetime free for all members. पण हा लिमिटेड टाईमसाठीच आहे. तुम्हाला याच्यामध्ये buy one get one free on INOX movie tickets, free domestic and international lounge access आणि जॉईन केल्यावर अमेझॉन पेचे वाउचर्स मिळतात worth rupees six hundred on the spends of ten thousand in first thirty days. सातवा कार्ड आहे बँक ऑफ बरोडाचा प्रीमियर कार्ड. आता या कार्डची वार्षिक फी आहे thousand plus G S T. तुम्हाला या कार्ड सोबत complimentary domestic lounge access, fuel surcharge waiver आणि ट्रॅव्हल आणि डायनिंगवर फाईव्ह एक्स म्हणजे दहा रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात on every spends of hundred. आता I am sure की तुम्हाला यापैकी कोणत्या तरी कार्डमध्ये इंटरेस्ट आलाच असेल. सो जर तुम्हाला कोणतेही डाऊट्स असतील तर तुम्ही आमच्या bekifaayati कम्युनिटीवर जाऊन ते क्वेश्चन्स क्लिअर करून घेऊ शकतात. आता आपण ह्या कार्डबद्दल बोललो जे टेम्पररीली फ्री आहेत. आता बघूया तसे कार्ड जे लाईफ टाईम फ्री आहेत. आता या लिस्टमध्ये सगळ्यात पहिला कार्ड येतो I C I C I Amazon Pay. This card is one of my favourite cards in the lifetime free category. मी स्वतः हा कार्ड यूज करते आहे मागच्या तीन वर्षापासून आणि खरंच सांगू तर मी कधीच डिसअपॉइंट नाही झाली याच्यामधून. अमेझॉन प्राईम युजर्ससाठी हा कार्ड ऑफर करतो पाच टक्क्याचा cashback for non Prime members आणि दोन टक्क्याचा cashback with Amazon merchant partners, जसं की make my trip, Domino's, Dunzo, Urban Company, Uber इत्यादी. ह्याच्या व्यतिरिक्त सगळे पेमेंट्स एक्सेप्ट फॉर सोनं आणि तेल, तुम्हाला ह्याच्यावर सगळ्या सगळ्या पेमेंट्सवर वन पर्सेंटचा कॅशबॅक मिळतोय. नववा कार्ड आहे I D F C First Wealth. आता बोलायला तर हा card one of the most premium credit cards आहेत, पण हा सगळ्यांसाठी फ्री नाही आहे. इनफॅक्ट सगळ्यांनाच नाही मिळत हा कार्ड. आता हा कार्ड घेण्यासाठी तुम्हाला I D F C बरोबर मिनिमम पाच ते दहा लाखांची तुमची रिलेशनशिप असली पाहिजे. या कार्डमध्ये फ्री इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतो, फ्री गोल्फ लेसन्स मिळतात, कॉम्प्लिमेंटरी डोर स्टेप सर्व्हिस मिळते, फ्री लॉकर सर्व्हिस मिळते, फ्री पर्सनल ॲक्सिडेंट आणि ट्रॅव्हल इन्शुरन्स मिळतो, which is up to one crore rupees. आता या कार्डला घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या I D F सीच्या बँक खात्यात पाच ते दहा लाख रुपये मेंटेन केले पाहिजेत. तुम्हाला स्वतःच कार्ड इश्यूसाठी कॉल येणं चालू होईल. दहावा कार्ड आहे I D F C First Select credit card. आता हा असा कार्ड आहे जे सगळ्यांनाच मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये मिळू शकतो, वार्षिक फी नाही आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त बॅलन्स मेंटेन करायची गरज पण नाही आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही तीस दिवसाच्या आत पाच हजारच्या वर स्पेंड केलं तर पाचशे रुपयाचा वाउचर मिळतो. प्लस या कार्डमध्ये buy one get one free on movie tickets up to rupees two fifty rupees on Paytm हे पण मिळतं. या कार्डचं सगळ्यात कूल फीचर काय माहिती आहे का? ह्याच्यामध्ये तुम्हाला सी एफ आर पण मिळतो. सी ए एफ आर म्हणजे cancel for any reason insurance up to rupees ten thousand. ह्याचा अर्थ आहे की तुमची जी हॉटेल बुकिंग्ज आहेत किंवा फ्लाईट बुकिंग्ज आहेत, तुम्ही कोणत्याही रिझनमुळे जर कॅन्सल केली तर तुम्हाला टेन थाउजंडपर्यंत जर रिफंड तरी फ्रीमध्ये मिळेल. अकरावा कार्ड जो आमच्या लिस्टमध्ये येतो तो आहे A U Zenith credit card. आता या कार्डची अॅन्युअल फीज आहे आठ हजार प्लस जी एस टी.
पण कॉर्पोरेट एम्प्लॉईजसाठी हा कार्ड लाईफ टाईम फ्री आहे. ह्या कार्डमध्ये तुम्हाला नॉर्मल स्पेंड्सवर एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, ग्रॉसरी आणि डिपार्टमेंटल स्टोअर्सवर दोन टक्के आणि डायनिंगमध्ये चार टक्क्यांपर्यंतचा कॅशबॅक मिळतो. Complimentary international and domestic lounge access मिळतो, plus buy one get one on Book My Show. आता या सगळ्या ऑफर्समुळे हा एक खूप चांगला life time free credit card आहे. आता बारावा कार्ड जो आमच्या लिस्टमध्ये येतो तो आहे R B L bank save max. आता ह्या कार्डबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही. आता ह्या कार्डमध्ये तुम्हाला दहा टक्के discount on Zomato, Book My Show ह्यावर मिळतो. ह्याच सोबत तुम्हाला ग्रॉसरीजवर फाईव्ह एक्स रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात, म्हणजे पाच टक्क्याचे रिवॉर्ड रेट. आता ह्या कार्डसोबत तुम्हाला एक फ्री क्रेडिट सर्व्हिस पण मिळते from Bank Bazaar, basically tips to increase your credit score sort of things. म्हणजे तुम्ही ही सर्व्हिस अवेल करू शकता every month free of cost with this card. तेरावा कार्ड जो आमच्या लिस्टवर आहे तो आहे धनलक्ष्मी प्लॅटिनम क्रेडिट कार्ड. आता R B L save max सारखंच ह्या कार्डबद्दल पण खूप कमी लोकांनी ऐकलं असणार आहे. म्हणजे हा यूज करण्यामध्ये पण खूप इझी आहे. डिपार्टमेंटल आणि सुपर मार्केट्समधून तुम्हाला चांगला कॅशबॅक मिळतो. आता ह्या कार्डची यू एस पी एक आहे की ह्या कार्डमध्ये तुम्हाला बरेच सर्व्हिसेस कॉम्प्लिमेंटरी मिळत आहेत, जसं की credit shield, purchase protection, travel missing flight, delay in baggage इत्यादी. चौदावा कार्ड जो आपल्या लिस्टमध्ये आहे तो आहे कोटक लीग प्लॅटिनम. आता हा कार्ड जो आहे तो जे मूवी बघायला जातात जास्त त्यांच्यासाठी टार्गेट केला आहे. आता ह्या कार्डमध्ये तुम्ही जसं जॉईन करता, अर्ज करता, तर तुम्हाला एक मूवी तिकीट मिळते. त्याच्यानंतर तुमचे वेगवेगळे स्पेंड झाले, वेगवेगळे तुम्ही खर्च केलं तर त्यावर पण तुम्हाला एक एक पी व्ही आरची तिकीट मिळत राहते. इन टोटल तुम्हाला एका वर्षामध्ये आठ कॉम्प्लिमेंटरी मूवी तिकीट्स मिळतात. आता हा कार्ड ऑफर करतो आठ reward rates for every one fifty rupees spent, which रफली ट्रान्सलेट्स टू दोन टक्क्याचा रिवॉर्ड रेट. आणि याचा सर्वोत्तम पार्ट असा आहे की ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कॅप नाही आहे रिवॉर्ड रेट्सवर. पंधरावा कार्ड आमच्या लिस्टमध्ये येतो तो आहे A U L I T credit card. आता I C I C I mind credit card सारखाच हा पण एक one of the first customizable credit कार्डमध्ये येतो. आता ह्या कार्डमध्ये रिवॉर्ड रेट तर जनरली आहे zero point two percent, but तुम्ही ह्याच्यामध्ये सहा फीचर्ससाठी ऑप्ट करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला फाईव्ह एक्स रिवॉर्ड पॉईंट्स म्हणजे एक टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतो. हा थोडा प्रोसेस कॉम्प्लिकेटेड असेल तुमच्यासाठी, पण तुम्ही जसंच वापरायला सुरुवात कराल तर तुमच्यासाठी इझी होऊन जाईल. आता ह्या कार्डसोबत तुम्हाला ॲमेझॉन प्राईम आणि कल्टफिटची मेंबरशिप तीन महिन्याची खूप कमी प्राईसमध्ये मिळते. सो आता मी तुम्हाला दोन अजून कार्ड्स एक्स्ट्रा सांगणार आहेत. सो सोळावा कार्ड आमच्या लिस्टमध्ये येतो तो आहे H S B C Visa platinum card. आता हा कार्ड आमच्या लिस्टमध्ये आहे एका एम एन सी बँककडून. आता in my opinion H S B सीचं जे सर्व्हिस आहे ती इंडियन बँकपेक्षा थोडी जास्त असते, because खूप कमी कस्टमर्स असतात म्हणून. ह्या कार्डमध्ये तुम्हाला buy one get one free movie ticket मिळते, प्लस तुम्हाला दहा टक्क्याचा डिस्काउंट ऑन टाटा क्लिक त्यांच्या वेबसाईटवर मिळतो. सतरावा कार्ड आणि लास्ट कार्ड आमच्या लिस्टमध्ये येतो तो आहे वन कार्ड. या कार्डचा बेस्ट पार्ट is की तुम्हाला एफ डीचे शंभर ते एकशे दहा टक्क्यांपर्यंतची क्रेडिट लिमिट मिळते. बाकी कोणत्याही कार्डमध्ये तुम्हाला नव्वद ते शंभर टक्क्याच्या वर क्रेडिट लिमिट मिळत नाही.
In terms of user experience of both the card and app, so आम्ही या कार्डला one of the best rate करू इन लाईफ टाईम फ्री कॅटेगरी. या कार्डला यूज केल्यावर तुम्हाला झिरो पॉईंट ट्वेंटी पर्सेंटचे रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात आणि वन कार्ड हे काही चांगले ऑफरसह पण येत राहतात. वेळोवेळी ते ई कॉमर्स किंवा फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्म्सवर बरेच ऑफर्स आणत असतात, जे तुम्ही वापरू शकता. वन कार्ड हा त्या लोकांसाठी चांगला आहे ज्यांच्याकडे कोणतीही क्रेडिट हिस्ट्री नाही आहे किंवा क्रेडिट हिस्ट्री चांगली करायची असेल. आता याच्या व्यतिरिक्त अजून पण काही कार्ड्स आहेत जे तुम्हाला लाईफ टाईम फ्री मिळू शकतात, जसं की I C I C I coral card आहे. पण ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला bekifaayati कम्युनिटी जॉईन करावीच लागेल, जिकडे आमच्यासारखे क्रेडिट कार्ड उत्साही महत्त्वपूर्ण चर्चा करतात. कम्युनिटी जॉईन करण्याची लिंक बायोमध्ये दिली आहे. धन्यवाद.